करतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेने मागच्या वर्षभरामध्ये जी कामं केली, जी संघटना बांधली आणि लोकांनी उत्स्फूर्त जो काही प्रतिसाद ह्या काळामध्ये आम्हाला दिला, त्या विश्वासावर आम्ही निवडणुकीत उतरलेलो आहे. चांगले उमेदवार देण्याचा आम्ही प्रयत्न केला, पारदर्शक उमेदवार देण्याचा प्रयत्न केला, निष्कलंक, ज्यांचा कधी कुठेही भ्रष्टाचारामध्ये नाव आलं नाही, नगरपालिकेला ज्यांनी स्वतःचं उदरनिर्वाहाचं साधन समज समजलं नाही, अशा लोकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. लोकांच्या कोर्टात आम्ही आता जातो आहोत आणि म्हणून मला विश्वास आहे की आम्ही फक्त मालवण नगरपालिका, मालवण शहर एक जागतिक दर्जाचं शहर झालेलंच आहे, त्याला एक आकार उकार देणं, त्याला एकविसाव्या शतकातलं शहर बनवणं आणि दर्जेदार राहणीमान कसं देता येईल, पारदर्शक कारभार कसा करता येईल, ह्यावर आमचं लक्ष आहे. कोण आमच्या स्पर्धेत आहे त्याच्यावर आम्ही लक्ष देत नाही. आमची स्पर्धा ही विकास आम्ही किती करतो, वेळेत करतो आणि पारदर्शक करतो, ह्याच्यावर आमचं लक्ष असणार आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही कोणावरही टीका करणार नाही, टीका करायची गरज नाही. आमचं लक्ष मालवण नगरपालिका आणि मालवण शहर हे त्यांना ज्या सोयीसुविधा आहेत, ज्या अमेनिटीज नगरपालिकेने द्यायला हव्या त्या दर्जेदार देणार, एवढं मात्र निश्चित तुम्हाला मी सांगतो. आणि ह्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या रिझल्टच्या दिवशी शिवसेनेचे सगळे उमेदवार विजयी तुम्हाला दिसतील, नगराध्यक्ष सहित.
साहेब, आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होते आहे नगरपालिकेची तुमच्या मतदारसंघातली. भाजपसोबत अद्याप युती झाली नाही आहे. आव्हान म्हणून बघता काय ह्या निवडणुकीकडे?
मी तुम्हाला आत्ताच माझ्या प्रास्ताविकामध्ये म्हटलं की आमची स्पर्धा कोणाची नाही, कोणाला आव्हान देत नाही, आम्ही आव्हान घेत नाही. आमचं थेट लक्ष मालवण शहरावर आहे, मालवण शहराच्या विकासावर आहे आणि त्याच्यावरच राहणार. या निवडणुकीला आम्ही ट्रॅक बदलणार नाही, बदलू देणार नाही. काही लोकांना काही लोक प्रयत्न करतील, कुठेतरी गाडी घसरली पाहिजे, पण विकास सोडून, डेव्हलपमेंट सोडून मालवणचा आम्ही कुठल्या विषयावर बोलणार नाही.
तर मित्रपक्ष देखील फॉर्म भरणार आहेत आणि मैत्रीपूर्ण लढत करण्याची शक्यता आहे, काय सांग?
बघा, आम्ही सन्मान्य खासदार राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली युती व्हावी म्हणून प्रयत्न केले. साहेबांचा आम्ही राणेसाहेबांसाठी आम्ही थांबलो इतका वेळ आणि मग साहेबांनी आम्हाला काही गोष्टी सांगितल्या म्हणून आता आम्ही मैदानात उतरलेलो आहे. पण हे सगळं सन्मान्य राणेसाहेबांना सांगून करतोय, त्यांच्या आशीर्वादाने करतोय आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली करतोय.
साहेब, काल सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर असं म्हणाले की आपण आज अर्ज भरतोय, आपण आज निवडणूक जो फॉर्म आहे तो दाखल करतोय, मात्र जर युती झाली तर काही आमच्या उमेदवारांना अर्ज जे आहे ते मागे घ्यावे लागतील, तीच रणनीती इकडे असेल?
बघा, आता आम्हाला जसं राणेसाहेब सांगतील तसं आम्ही करू. आता आम्हाला जे सांगण्यात आलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललं, राणेसाहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही हे पाऊल उचललेलं आहे. तशी काय शक्यता होईल असं मला वाटत नाही. पुढचं पुढे बघू.
साहेब, दीपक केसरकर असंही म्हणाले होते की दहा दहा हा सन्मानजनक फॉर्म्युला आहे, दोन नगर दोन नगराध्यक्ष आणि दोन दोन नगराध्यक्ष आणि दहाचा फॉर्म्युला असं त्यांनी म्हटलंय.
प्रचारा
मात्र भाजपने, इथल्या भाजपने मात्र सोळा चार असा फॉर्म्युला ठेवला होता. याकडे कसं बघता?
नाही, मी बघतच नाही. कशाला बघू? आमची ताकद मोठी आहे आणि जे आमच्या ह्या फॉर्म्युल्यावर चर्चा करतायत, आमच्या अस्तित्वाची चर्चा करतायत, त्यांनी आमच्या आमचे फटाके आणि आमच्या आमचा गुलाल बघण्यासाठी त्यांनी तयारी करावी तीन तारखेला. म्हणून माझं काय, कोणी काय म्हणावं त्याच्याशी माझ्याकडे माझं काही घेणं देणं नाही. माझं थेट लक्ष हे मालवणच्या विकासावर आहे, जिल्ह्याच्या विकासावर आहे. तिथून तसूभरी मी त्याच्यामध्ये हलणार नाही.
अ, प्रचारासाठी नेते मंडळी कोण येणार आहेत?
ते आता बघू, आता बघू, आता आता कसं सांगणार? तुम्ही काय नावं सुचवा, मग आम्ही बोलवतो.
साहेब, अगदी शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. अ, काल युबीटीचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी अ, अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करताना इतर जे सगळे पक्ष आहेत, अगदी त्यांनी अ, म्हणजे आपली शिवसेना आहे त्यांना सुद्धा आपल्या आपल्यासोबत या आणि शहर विकास आघाडीला मदत करा असं आवाहन केलंय. आपण कसं बघताय?
हो, विचार करतोय, करतो आम्ही विचार. का नाही करावं? आम्ही आघाड आम्ही युतीसाठी प्रयत्न केले. तुम्हाला परत परत सांगतो, सर्वात पुढे शिवसेना होती युती व्हावी म्हणून. आमच्याबरोबर काही लोकांना युती करायची नव्हती, नाही झाली. काही लोकांना करायची आहे, होणार.